थांबून ठेवायला लागेल. तर मंडळी, ही आहे Ganpati स्पेशल मेमो दिवा ते Chiplun बावीस तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत. आम्ही आहोत आता सापे वामनेला थांबलेलो आहोत. चांगली आलेली आहे गाडी. गावाला जातोय Ganpati ला, तर बघा या ब्लॉगमध्ये. तर नमस्कार भाऊजी, धन्यवाद पुन्हा एकदा आल्याबद्दल. चला जाऊयात आपण आता. ओके, काय झाली का तयारी याची? ओके, येतो मी पण आता तयारीला. चला घरी जाऊयात आता आपण. हा हो, बसायला मिळालं. एका बाजूचा केला आहे.
हे आता असं ढोलपुरी लावणार आहे.
तर मंडळी, आता मी पोचलेलो आहे घरी. तर मस्त होता प्रवास. सव्वा दोनला मी पोचलो सकाळी. सा सव्वा सातला गाडी चालू झालेली म्हणजे सुरुवात झालेली. आता तुम्ही अंदाज लावू शकता किती म्हणजे सात सात तास लागतात असं थांबत थांबत येते. पण तुम्ही मी उद्या व्लॉग अपलोड करण्याच्या अगोदर तुम्ही बसलेले असाल ट्रेनमध्ये तर या नक्की. मस्त वाटतंय गावाला. पाऊस आहे, रिमझिम रिमझिम, ऊन पाऊस ऊन पाऊस असा आहे. तर नक्की या गावाला आणि Ganeshotsav आपल्यासोबत पहा. जर तुम्ही नसाल आलात गावाला तर चॅनलमार्फत. तर बस आता आता जरा आराम करूयात आणि पुढेचा प्लॅन बघूयात पुढे काय ते.
The next day.
अम्मा, ए अम्मा, अम्मा,
हो, एक म्हैस दुसरी म्हैसला बोलवताना.
अम्मा, अम्मा, अम्मा,
हे बघितलं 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 बघितलं,
अम्मा, अम्मा, घाबरली वाट.
पळाली ती. काय शिव्या घातली असली ना.
ऐ शुक शुक.
या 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 या.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे RajKadamVlogs. आजची तारीख आहे सव्वीस ऑगस्ट आणि वाजलेले आहेत कदाचित दुपारचे साडेतीन. तर कालचा दिवस तर आपला आराम करण्यात गेला. सकाळी पण एवढं काय नव्हतंच म्हणजे जास्त दाखवण्यासाठी. तर दिवसभर पाऊस आहे आपल्या इथे, आगमन एकदम जोरात आहे. सगळ्या मंडळांची आगमनं झाली. आता घरगुती गणपतींचं आगमन आता आजपासून सुरू होणार आहे. कोण आज आणतात, कोण उद्या आणतील. तर आपण आज आणणार आहोत. आपण आहोत मिरजोळीत. शुभमकडे आज Ganpati येणार आहे, म्हणजे आगमन आहे त्यांचं, त्यांच्या वाडीत आज आणतात. तर आपण आता जाणार आहोत थोड्या वेळाने आणि बघूयात कसं काय ते Chiplun चे Ganpati आणि पुढे कसं काय ते होतं. उद्या सत्तावीस ऑगस्ट आहे, उद्या पहिला दिवस आहे गणपतीचा. तर अजून गेलो नाही आहे गावाला मी, तर बघूयात आपण कसं काय होतंय ते. आणि मस्त वाटतंय, एकदम आनंदाचा क्षण आहे हा. एक वर्षाने आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा Ganeshotsav आसाठी गावाला. तर येऊयात आणि बघूयात कसं काय ते होतंय पुढे. सकाळपासनं असा काहीसा पाऊस चालूच आहे आपल्या इथे Chiplun ला आणि मुंबईला पण सुद्धा पाऊस आहे वाटतं आजच्या दिवसात. पण आज खूपच पाऊस आहे बघायला गेलं तर. आता आपण जाणार आहोत या पावसातच आपल्या गणपतीचं आगमन करण्यासाठी. तर राहा या व्लॉगमध्ये आणि पुढे बघा या पावसातून कसं आगमन होतं आपल्या गणपतीचं. एका वेगळीच मजा असणार आहे. आता जाऊया पुढे. शुभम आणि यथार्थ तिथे भेटलेले आहेत आपल्याला. तर Ganpati आणायला चाललोय. पाठी पाठी आहेत भाऊजी. नमस्कार, कसं वाटतंय तुम्हाला Ganpati आणताय पुन्हा एकदा एक वर्षाने?
नमस्कार नमस्कार. Ganpati आणायला चाललो आम्ही पण.
बाकी मजेत ना?
बाकी एकदम मजेत सर्व.
आता कुठं जायचं आपल्याला असं बघायला गेलं तर?
आता आपण अं, खेंडीत जायचं, खेळ आपल्याला वाण्यालीत जायचं.
कुठं जायचंय?
वाण्यालीत परवा आपण गेलो गेलो होतो ना, तिथं जायचं आपल्याला.
हा हा ओके. तर आता मजा येते असं वाटतं.
ते- ते- ते-
आणि नाच कधी आहे पोरांचा?
आणि आज आपल्याकडं
आज काहीतरी असेल ना एक दिवस काहीतरी?
आ- आज आज नाही, उद्या असणार सुरुवात.
अच्छा अच्छा, सगळ्यांच्या घरी.
उद्या असं हा, प्रत्येकांच्या घरी उद्या जे दुसरे Ganpati आहेत ना, त्यांच्याकडे चालू होतील उद्या.
हा ओके, आता जाऊयात आपण Ganpati आणायला.
त्याने फोड मारू शकता, खराब झाला तर काढले एक फोड, नंतर नेक्स्ट फोड काढायला लागेल.
तर शुभमचे Ganpati आलेले आहेत त्यांच्या घरी जाण्यासाठी. चला, मस्त असं वाटतंय, पाऊस आहे. आता खरं करता ते वाटतंय आस लागे रे गणा श्रावण सरल्यावरी. तर आपले आता बाप्पा इथे झालेले आहेत विराजमान. टेम्पो सर्व्हिसने आम्ही त्यांना नेणार आहोत घरी.
Chiplun मध्ये आलो, Chiplun मध्ये आपण इथून पुढे गेल्यावरती होळीच आहे. आणि चला आता Ganpati घेऊन येताना शुभम शेठ आलेले आहेत दुसरा Ganpati घेऊन. चला जावा सावकीस एकदम. सगळ्यांचे इथे Ganpati आता आहे. चला Ganeshotsav वाटतोय मस्त एकदम. पाऊस पाऊस.
One hour later.